मराठा समाजाला आरक्षण देणं हा निर्णय आता फडणवीस सरकारसाठी डोकेदुखी ठरलाय. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजालाही एसटीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेटियरचाच आधार आणि त्यातील नोंदीनुसार NT ऐवजी अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. या मागणीची निवेदनं मोठ्या प्रमाणात सरकारकडे पाठवली जात आहेत. याच मागणीवर विचारमंथन करण्यासाठी मंत्री संजय राठोड यांनी महत्त्वाची बैठकही बोलावली होती. याशिवाय हैदराबाद गॅझेटचा GR Mahadev कोळी समाजालाही लागू करा, त्यानुसार आरक्षण द्या अशी मागणी करत दंड थोपटला आहे. तसंच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी आंदोलन पुकारत काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिलाय. दादगी निलंगा येथे झालेला एल्गार मेळावा नुकताच पार पडला. यात आदिवासी क्षेत्रासाठी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी एकच कायदा असताना मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाजावर अन्याय का असा सवाल उपस्थित केला गेला. आदिवासी विकास विभाग क्षेत्रात 25 आदिवासी आमदार आणि 4 खासदार कार्यरत आहे. मात्र आदिवासी क्षेत्राबाहेरील जमातींचे अस्तित्व या विभागाकडून मान्य केले जात नाही. त्यामुळे समाज बांधव आरक्षणापासून वंचित राहिले आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करण्यात आला. यात पान क्रमांक 244 वर लिंगायत समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. समाजाची त्या काळातील लोकसंख्या 81,000 होती हेही तिथे नमूद आहे. मराठा आरक्षण हैदराबाद गॅझेट समोर ठेवून देण्यात आलं. तसंच लिंगायत आरक्षण सुद्धा हैदराबाद गॅझेटप्रमाणे लागू करावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.